आता आषाढी एकादश आली आणि सगळ्याला उपास असतात, तर त्याच्याकरता तुम्हाला मी रताळाचे गुलाबजामुन करून दाखवते.
खरी देह देवाची पंढरी विठू मनाच्या गाभारी श्वास
आता आपले रताळे चांगले उकळून झाले, आता खाली उतरून सोलून घ्यायचे. आता रताळे सोलून घेतले, तर त्याचा बारीक असा कूट करून घ्यायचा. रताळी बारीक करून घेतली, आता त्याच्यात दूध पावडर टाकून घ्यायची. आता पीठ मळून झाले, आता गुलाबजामुन तयार करून घेऊ. आता गुलाबजामुन करून घेतले, आता कढई ठेवून तळून घ्यायचे. आपलं गावरान गाईचं तूप आहे, त्याच्यात हे तळून घ्यायचे. आता आपले गुलाबजामुन तळले, आता खाली काढून घेऊ. आपला पहिला गाणा तयार झाला, आता हे पाकात टाकून घेऊ. आपले गुलाबजामुन तयार झाले, आता खायला काढून घेऊ. आता मी पायी वारी जात होते पंढरपूरला दिंडीमध्ये, पण मा पाय मोडा, त्याच्यामुळं मी आता वारीत जाता येत नाही. तर मग इठाला मी इथूनच तुला गुलाबजामुनचा निवद दाखवते.